Preview.
भंडारा जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या मौजा पिपरी पुनर्वसन येथील समाजमित्र नाशिकभाऊ चौरे यांचा जन्मदिवस आगळा वेगळा साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त प्रथम वृक्षारोपण करण्यात आले. तसेच जनचेतना मूकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांकरिता नोटबुक, पेन व शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी लेखक डॉक्टर सुरेश खोब्रागडे, सामाजिक कार्यकर्ते परमानंद मेश्राम, लोकशाहीर अंबादास नागदिवे, ज्येष्ठ नेते अंसल मेश्राम, प्रियाताई शहारे, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक शशिकांत भोयर, लीलाधर चौरे, नाशिक चौरे, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कव्वाल मनोज कोटांगले, प्रहार संघटनेचे जयेंद्र देशपांडे मंचावर उपस्थित होते. सदरवेळी समाजमित्र नाशिक चौरे यांनी मरणोपरांत नेत्रदान करण्याचा संकल्प केला. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक मान्यवरांचे शाल, बुके व सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आले. यावेळी पत्रकार संघरत्न उके, सौ बाली उके, सरपंच महसली जितेंद्र गजभिये, उपसरपंच खैरी प्रियदर्शनी गेडाम, नितीन मेश्राम उपस्थित होते.
संकल्प या ठिकाणी सांगायचा राहून गेला. तर माझी आई प्रभावती चौरे या दोन हजार एकोणीसला जेव्हा मृत्यू पावल्या तर क्षणाचा विलंब न करता आम्ही माझ्या आईचं नेत्रदान करण्याचा संकल्प केला आणि त्या दिवशीच माझ्या आईचं नेत्रदान केलं आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपलं एक कर्तव्य पार पाडलं. त्याचप्रमाणे मी माझ्या या वाढदिवसानिमित्त पुन्हा एक संकल्प करतो आहे की माझा जेव्हा माझा जेव्हा मृत्यू होईल, जेव्हा माझा शेवट होईल, तेव्हा माझ्या कुटुंबातील सदस्यांना मी सांगतो आहे की मी संकल्प केलेला आहे की त्यांनी सुद्धा या जगामध्ये अनेक दिव्यांग व्यक्ती आहेत, अनेक नेत्रहीन व्यक्ती आहेत की जे जग पाहू शकत नाही, ज्यांनी हा सूर्य कसा आहे, पृथ्वी कशी आहे, इथे माणसं कसे राहतात ते कधी त्यांनी पाहिलं नाही, असे अनेक असंख्य शेकडो करोडो लोक आहेत. तर हा शरीर मेल्यानंतर गळणार आहे, एकही अवयव काही इथं राहणार नाही, माझे घरचे लोक माझ्या मला तर ठेवणार नाही आणि मी गळणार आहो. म्हणून मी आजच्या या माझ्या पन्नासव्या वाढदिवशी संकल्प करतो आहे की मी नेत्रदानाचा संकल्प केलेला आहे आणि मी माझ्या मृत्यूपश्चात माझ्या सर्व कुटुंबाच्या लोकांनी ते कार्य आपण पार पाडावं अशी त्यांना विनंती करतो आहे. आणि एक सामाजिक सामाजिक संकल्प म्हणून मी आजच्या या दिवशी माझ्या नेत्रदानाचा संकल्प या ठिकाणी करतो आहे. धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.